चला ते म्हणता का उपवासाचा आयटम तळायचे चालले. म्हणलं आज व्हिडिओ तुम्हाला तळून दाखवा की कसं आहे काय छानपैकी. तर ते तळायचं चालले. ही पटकन काढावं लागतं बघा, असं लगेच कशा होत्यात पांढरं शुभ्र बघा. हे आहे तर बटाट्याचे वेपर्स. तुम्हाला आता एक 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 मी तळून दाखवते कुठलं काय आहे कसं आहे म्हणून. परत ही शाबू बटाटा चकली, उपासाला हे खायला भारी, म्हणजे टेस्टी एकदम. चकली पण अशी होती लालसर लालसर मस्तपैकी. आणि ह्या चकलीत पण थोडीशी हिरवी मिरची असते चवीपुरती, आणि ज्या आपल्या शाबूच्या पापड्या असतात ना त्यात पण थोडीशी चवीनुसार हिरवी मिरची असते, एकदम नॉर्मल, असे तिखट वगैरे नसतं, नाही तर ठसकतं. थोडं थोडं चवीपुरतं मीठ आणि मिरची. बघा कसं होते. आता हे चाललंय मला तळायचं, सकाळी सकाळपासून तळायचं, पण रताळे ती उकडलेली होती तीच लय झालं आम्हाला. अजून रताळे शिल्लक आहे त्यातलीच, खिचडी तर काय संपवून टाकली. हे असंच कमी ह्याच्यावरती तळावं लागतं छानपैकी खरपूस. आणि आता तुम्हाला दाखवते की कशी होते ही शाबू बटाटा खिसून आणि थोडीशी हिरवी मिरची त्याची पापडी. ती पण फुलते मस्त अशी. चला तर कुणा कुणाला घ्यायचं आहे ना असं घरगुती सगळं. अजून तांदळाचे त्या दिवशी मी दाखवले होते तांदळाच्या पापड्या आणि ही तळून काय म्हणतात त्याला कुरडया. आता उपासाला ती काय चालत नाही म्हणून ती काय दोन्ही तळलं नाही. हे म्हणलं आजच्या दिवस उपासाचंच तुम्हाला दाखवा. उपवासाचे आपल्याकडं 3 आयटम आहेत, पापडी, चकली आणि चिप्स. घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ना त्यांनी घ्या, कारण की परत काय भेटत नाही. आमच्यात तर 10-20 किलोचे चिप्स केले ना, 10 किलोचे करते मी दरवर्षी, तरी 6 महिने जातात. इतके सुंदर असं खायला भारी वाटतं उपवासाचं.
हे लागेल तेवढं तळून घेते. शुभ्राने पापडी रडायची थांबत. चला तर बाय सगळ्यांना. घेते आता तळून मस्तपैकी.